आपण पाहताय महाधुरळा.
कोल्हापूर ते पुणे अतिशय आरामदायी, सुरक्षित आणि संपूर्ण वातानुकूलित वंदे भारत एक्सप्रेस ही 16 सप्टेंबरपासून सुरू होत असल्याची माहिती खासदार धनंजय महाडिक यांनी दिली. सोमवार, गुरुवार आणि शनिवारी सकाळी 8 वाजून 15 मिनिटांनी कोल्हापुरातून ही वंदे भारत एक्सप्रेस सुटेल. दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनी ती पुणे रेल्वे स्थानकात पोचेल. प्रत्येक बुधवार, शुक्रवार आणि रविवारी दुपारी 2 वाजून 15 मिनिटांनी पुण्याहून ही रेल्वे सुटेल आणि सायंकाळी 7 वाजून 40 मिनिटांनी कोल्हापुरात येईल. अतिशय आरामदायी ही रेल्वे आहे. अनेक महिने यासाठी खासदार धनंजय महाडिक हे प्रयत्न करत होते. त्यांच्या प्रयत्नाला अखेर यश आलेलं आहे. अतिशय आरामदायी, सुरक्षित आणि संपूर्ण वातानुकूलित अशी ही रेल्वे आता सुरू होत आहे. सोमवारी त्याचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रेल्वे राज्यमंत्र्यांच्या उपस्थितीत होत आहे. कोल्हापूरकरांसाठी ही अतिशय आनंदाची बाब आहे. लवकरच कोल्हापूर ते मुंबई वंदे भारत एक्सप्रेस सुरू करण्यासाठी आपला प्रयत्न राहील, अशी माहिती खासदार धनंजय महाडिक यांनी दिलेली आहे. काय म्हणतात ते पहा आपल्या या व्हिडिओमध्ये.
प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वाखाली देशभरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट होत आहे. रोड्स होत आहेत, ब्रिजेस होत आहेत, डॅम्स होत आहेत, फ्लायओव्हर्स होत आहेत, एअरपोर्ट्स बनत आहेत, बंदरं बनत आहेत आणि त्याचबरोबर रेल्वे स्टेशन्स आणि नवीन रेल्वेसुद्धा इंट्रोड्यूस केले जात आहेत. गेले अनेक दिवस कोल्हापूरकरांची जी मागणी होती किंवा ज्याच्यासाठी कोल्हापूरकर अपेक्षित होते, ती वंदे भारत कोल्हापूरहून मुंबईला सुरू व्हावी अशी एक अपेक्षा कोल्हापूरकरांची होती. त्याला अंशतः आपल्याला मंजुरी मिळालेली आहे. कोल्हापूरहून पुण्याला ही वंदे भारत रेल्वे सुरू होते. 16 तारखेला म्हणजे उद्या केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री आदरणीय सोमन्नाजी यांच्या शुभ हस्ते उद्या 4 वाजता, 3 वाजता या रेल्वेचा फ्लॅग ऑफ होणार आहे. आठवड्यातून 3 दिवस ही रेल्वे कोल्हापूरहून पुण्याला चालणार आहे. त्यात दोन क्लासचे सीट्स अवेलेबल आहेत. एक सीट आहे त्याची 1100 रुपये तिकीट असणार आहे आणि दुसरे जे एक्झिक्युटिव्ह क्लास आहे त्याचं 2000 रुपये तिकीट असणार आहे आणि 4.5, 4.75 तासामध्ये ही रेल्वे पुण्याला पोहोचणार आहे. लवकरच ही रेल्वे कोल्हापूरहून मुंबईला जाईल यासाठी आमचा पाठपुरावा असणार आहे. लवकरच ती सुरू होईल याची मला अपेक्षा आहे. मी कोल्हापूरला वंदे भारत रेल्वे दिल्याबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, आमचे राज्याचे नेते सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, सन्मान्य अजितदादा पवार, चंद्रकांतदादा पाटील या सर्व मान्यवरांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो.